नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला बाहेर जाणार आहे तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला तर आम्ही आता निघालो आणि राशन आणायला. तर बघू शकता, तर संध्याकाळी 7 ते 7:30 वाजले होते. तर उशिराच राशन भरायला चाललो होतो. तर बाकी सगळं आवरून तर पाणी वगैरे येतं, तर पाणी वगैरे लावून आणि सगळं पाणी टाक्या भरून आणि मग निघालो राशन भरायला. तर चला तिथे गेलोसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तिथे थोड्याच अंतरावर आले आता. तर इथे डिमार्टमध्ये रावेतला आम्ही राशन भरायला चाललो आहे. तर प्रत्येक दिवस आज जाऊ उद्या जाऊ असं चाललेलं होतं. तर आज फायनली आम्ही राशन भरायला चाललो, जेणेकरून कामामुळं वेळ भेटत नाही किंवा उशिरा सुट्टी झाली त्यांना तर जमत नव्हतं जायला. तर मुलं तर घरीच आहे, आम्ही दोघंच चाललो आहे. तर दीदीचे पेपर चालू आहे, तर ती पण बोलली नको मी येत नाही म्हणून. चला तिथं आलो आहे मी डिमार्टमध्ये आणि इथं आता राशन भरतो आणि नंतर तुमच्या संग बोलतो. तर चला गर्दी पण आहे थोडीफार. तर या पद्धतीने एक एक राशन भरायचं चाललं आहे, पुढं बघूया. चला तर राशन वगैरे भरलं आणि आम्हाला 9 9:30 वाजले होते. बिलिंग करता कुठं काय करता, तर म्हटलं चला आता इकडूनच जेवण करून जाणार आहे. आणि मुलांनी पण जेवण केलेलं होतं. तर म्हटलं चला तर आम्ही दोघंच होतो आणि जेवण करायला थांबलो. तर गायत्री म्हणून हॉटेल आहे, तर खूप सुंदर आहे आणि इथं मंचुरियन आम्ही ऑर्डर केली आणि बघू बाकीचं काय घ्यायचं ते. तर अगोदर मंचुरियन घेतली. तर अशा पद्धतीने आम्ही जेवण करायलासुद्धा थांबलो इथं आणि राशनला खूप गर्दी होती बिलिंग करायला. चला तर आम्ही इथं जेवण वगैरे केले आणि आता निघालो घरी. तर इथं 10 वाजले आम्हाला, मग 10ला 5-10 मिनटं कमी आहे, तोपर्यंत 10 वाजता आम्ही घरी जाणार आहे. आणि थोडीशी थंडीसुद्धा आहे. चला तर आता घरी गेल्यावर बोलूया.
मग आता काय करू, काय मी करू काय ते मला जे आले ते रेट सांगतोय मी तुम्हाला.
चला इथं आलो आहे घरी आणि 10 वाजले आता. मुलांनी इथं गाडीतून सामानसुद्धा उतरून घेतलं. आता राशन भरून आलो. आता फायनली हे आता उद्या मी सगळं भरून ठेवणार आहे. आता 10 वाजले. चला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करते.
चला तर आता 10 वाजले आणि राशन भरून आलो आम्ही. आणि चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.